संजय गांधी निराधार योजना या योजनेच्या संदर्भात आत्ताच थोड्या वेळापूर्वी एक अत्यंत महत्त्वाचा जो आहे जी आर आलेला आहे आणि या जी आरमध्ये जेवढ्या बी काही निराधार योजना आहेत, मग ते संजय गांधी असो किंवा इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना असो किंवा मग श्रावण बाळ योजना असो, अशा सर्व योजना ज्या निराधार योजना आहेत या योजनेच्या संदर्भात नुकताच एक जी आर आलेला आहे आणि या जी आरमध्ये स्पष्टपणे सप्टेंबरच्या महिन्यासाठी लागणारा जो निधी आहे त्या निधीची मंजुरी या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तात्पर्य, सप्टेंबर महिना अजूनही निराधार योजनेचा, म्हणजे मग तो संजय गांधीचा असो किंवा मग इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजनेचा असो किंवा मग श्रावण बाळ योजनेचा असो, या सर्व योजनेचा अजूनही सप्टेंबरचा हप्ता येणं बाकी आहे. तत्पूर्वी सर्व लाभार्थ्यांना हे माहीत असायला पाहिजे की ऑगस्टचा महिना हा वितरित झालेला आहे सर्व निराधार योजनांच्या लाभार्थींना, परंतु काही लाभार्थ्यांना राहिला असेल, काही टेक्निकल कारण असतील तर त्या संदर्भात मी आता वेळोवेळी इथून पुढे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. पण एक गोष्ट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून इथे सांगू इच्छितो आहे की सप्टेंबरचा महिना जो आज जी आर आलेला आहे तो जी आर, त्या जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे ते एकदा आपण समजून घेऊयात. बघा, विशेष योजनेतील लाभार्थ्यांना सहाय्य करण्यासाठी, विशेष सहाय्य योजनेसाठी डी बी टीद्वारे त्यांचं जे आहे, आता डी बी टी आता तुम्हाला माहिती आहे की डिसेंबरपासून जे आहे डी बी टीच्याद्वारे जे आहे पैसे देते देण्यात येत आहेत ते सर्वांनाच माहीत असायला पाहिजे. पण एक गोष्ट तुम्ही इथं लक्षात ठेवा की आपल्याला माहिती आहे की ह्या योजना ज्या आहेत ह्या सामाजिक न्याय विशेष विभाग या विभागाच्या अंतर्गत राबवल्या जात असतात आणि याच विभागाने आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढला काढला आहे आणि त्या जी आरमध्ये स्पष्ट मेन्शन केलेलं आहे. बघा, एकदम खाली आपण मी जे कामाचं आहे तेवढं तुम्हाला मी वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर होईल, कारण की आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या अपडेट दिल्या जात नाहीत, ही बाब तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. बघा की लिहिलेलं आहे, माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या खात्यामध्ये करण्यासाठी लागणाऱ्या योजनेसाठी जो निधी आहे, स्टेट बँकचे जे खातं आहे, म्हणजेच असं नाही की तुमचं बँक स्टेट बँकेमध्येच खातं असायला पाहिजे, ज्या पण बँकेमध्ये असेल, कारण हे गव्हर्नमेंटचं खातं आहे त्या बँकेमध्ये, मग तिथून सर्वांना जे वितरित होत असतात. तर त्यामध्ये जे आहे निधीचे जे काही आहे तर त्या गोष्टीला मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्यासाठीचं जे आहे या संजय गांधी निराधार योजनेच्या संदर्भात किंवा सर्व निराधार योजनेच्या संदर्भात निधीला मान्यता देण्यात आलेली आहे. पण आता यामध्ये तुम्हाला परत व्हिडिओच्या शेवटी सांगतो आहे, ज्या ज्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये असा डाऊट असेल की मग सर इतक्या लवकर यावेळेस जी आर आलेला आहे संजय गांधी निराधार योजनेचा, म्हणजे मग आम्हाला या योजनेचे पैसे पुढील एक दोन दिवसामध्ये मिळतील का, तर उत्तर आहे नाही. बघा, जरी या योजनेचा जी आर अगोदर आला असेल, कारण की ऑगस्ट महिन्याचे पैसे ऑलरेडी लक्षात ठेवा, ऑगस्ट महिन्याचे पैसे ऑलरेडी दिलेले आहेत, म्हणजे मिळालेले आहेत सर्वांना. मग महिना कोणता राहिला आपला, तर त्याचं उत्तर आहे सप्टेंबरचा जो महिना आहे, तर तो सप्टेंबरचा महिना जो आहे सप्टेंबरचा जो महिना आहे तर हा महिना राहिलेला आहे बाकी, तर या महिन्याचे पैसे तुम्हाला पुढील दोन तीन दिवसामध्ये नाही तर या महिन्याचे पैसे तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्येच मिळतील. मात्र थोडे अगोदर मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे एक चार तारखेच्या आत माझ्या मते मिळण्याची शक्यता अधिक आहे. सर्व निराधार योजनांच्या लाभार्थ्यांना जे आहे यावेळेस जरा लवकर पैसे मिळण्याची शक्यता पण दाट आहे. तुर्तास तुम्हाला जर या संदर्भात काही जरी डाऊट असेल किंवा काही तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल की आम्हाला संजय गांधी निराधार योजनेच्या संदर्भात सर हा हा आमचा म्हणजे आमची ही ही समस्या आहे, तर नक्कीच तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चांगली बाब आहे, लवकर जी आर आले म्हणजेच सप्टेंबर महिन्यामध्ये का होईना पण लवकर जे आहे या योजनेचं वितरण यावेळेस पाहायला मिळेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे विचारू शकता. धन्यवाद.